डोंबिवलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संध्याकाळी 5 वाजता रोड शो करणार आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी डोंबिवलीच्या नांदिवलीमधून सुरू होणाऱ्या या रॅलीचा समारोप आजदे गावात होणार आहे. डोंबिवलीत अवकाळी पावसामुळे स्थगित झालेली उद्धव ठाकरे यांची सभा आज होणार आहे. डोंबिवली पश्चिमेकडील भागशाळा मैदानात संध्याकाळी 5 वाजता उद्धव ठाकरे सभा घेणार आहेत. डोंबिवलीच्या सभेनंतर उद्धव ठाकरे ठाण्यात सभा घेणार आहेत. ठाण्यात रात्री 8 वाजता उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार आहे. ठाणे लोकसभा शिवसेना उमेदवार राजन विचारेंसाठी उद्धव ठाकरे यांची ही सभा होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्याही आज मुंबईत सभा होणार आहे. पहिली सभा रात्री 8 वाजता खारघरमध्ये होईल. त्यानंतर दादरच्या सावरकर स्मारकात दुसरी सभा रात्री 9 नंतर होणार आहे. शरद पवार नाशिक मुक्कामी आहेत. शरद पवारांची आज लासलगावमध्ये सभा होणार आहे. काल दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारासाठी शरद पवारांनी सभा घेतली होती. संविधान वाचवायचं असेल तर निवडणूक हातात घ्या आणि तुतारीला निवडून द्या असं आवाहन पवारांनी मतदारांना केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आज 3 जाहीर सभा होणार आहेत. दुपारी 2:30 वाजता पहिली जाहीर सभा मनमाडमध्ये होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी कुर्ला नेहरू नगर आणि रात्री मुलुंडमध्ये मराठा मंडळाजवळ त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळेंचाही जोरदार प्रचार सुरू आहे. आज त्यांच्या मतदारसंघात ते 4 सभा घेणार आहेत. मंगल प्रभात लोढा आज वसईत प्रचारासाठी जाणार आहेत. भाजप उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी त्यांची वसईत सभा होणार आहे. उद्धव ठाकरेंचा मुंबईत लोकसभा निवडणूक प्रचाराचा धुरळा उडणार आहे. उद्धव ठाकरे एकाच दिवशी मुंबईत 4 सभा घेणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 18 मे रोजी उद्धव ठाकरे मुंबईत 4 सभा घेणार आहेत. जाती धर्मात अंतर वाढवणारे नरेंद्र मोदी हे देशाचे पहिले पंतप्रधान आहेत असा घणाघात शरद पवारांनी मोदींवर केलाय. देश एकसंध ठेवण्याची पहिली जबाबदारी पंतप्रधानांची असते असा चिमटाही त्यांनी दिंडोरीच्या सभेतून काढला. देशाचं संविधान कुणीही बदलू शकणार नाही, विरोधक नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत असा आरोप केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलाय. संविधान नव्हे तर विरोधकांचेच पक्ष धोक्यात आलेत असा टोलाही त्यांनी लगावला. सांगलीचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी विश्वजित कदमांना अप्रत्यक्षरित्या इशारा दिलाय. माझं राजकीय आयुष्य बदलणारा माईकालाल अजून जन्माला आला नाही अशा शब्दात संजय काकांनी कदमांवर नाव न घेता घणाघात केला.
70,000 कोटींचा उपमुख्यमंत्री मग मुख्यमंत्री कितीचा असेल असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारलाय. नाशिकच्या सभेत उद्धव ठाकरेंनी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. राजकारणात भाजपला पोरच होत नाहीत म्हणून गद्दार मांडीवर घ्यावे लागतात असा घणाघातही केला. मुंबईत पाचव्या टप्प्यात होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदेंनी 3 मंत्र्यांवर विशेष जबाबदारी सोपवली आहे. मंत्री शंभूराज देसाई, उदय सामंत, दीपक केसरकर या 3 मंत्र्यांवर मुंबईतील लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. RSS कार्यकर्ता विकास वर्ग द्वितीय उद्यापासून सुरू होणार आहे. संघ शिक्षा वर्गाच्या रचनेत झालेल्या बदलानुसार पहिल्यांदाच हा वर्ग असेल. रेशीमबागेत डॉक्टर हेडगेवार स्मृती मंदिर परिसरात आयोजित हा वर्ग 25 दिवस चालणार आहे. अमरावती शहरात 318 अनधिकृत होर्डिंग्स आहेत, मात्र अद्यापही या होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं नाहीये. अनधिकृत होर्डिंग्स काढण्याचे आदेश देण्यात आलेत, मात्र प्रत्यक्षात कारवाई होताना दिसत नाहीये. वाढत्या उकाड्यापासून लवकरच सुटका होणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिण पश्चिम मान्सून 31 मे पर्यंत केरळमध्ये पोहोचणार आहे. एक दिवस आधीच मान्सून केरळात दाखल होणार आहे असा अंदाज आहे. अवकाळी पावसामुळे माथेरानचा वीज पुरवठा गेल्या 2 दिवसापासून खंडित झालाय. पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे स्थानिकांसह पर्यटकांनाही मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. अत्यावश्यक 41 औषधं आता स्वस्त होणार आहेत. केंद्र सरकारनं 41 औषधं आणि 6 फॉर्म्युलेशन्सची किंमत निश्चित केली आहे. शुगर, दुखापत, हृदय, यकृत, antacid, infection, allergy, multivitamin, antibiotic संदर्भातील औषधांची किंमत निश्चित करण्यात आली आहे. मुंबईतील कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सीलिंक मार्गावर दुसरा महाकाय गर्डर बसवण्यात आला. नरिमन पॉईंटकडून वरळीकडे जाणारा मार्ग यामुळे सुकर होणार आहे. उर्वरित कामं संपल्यानंतर लवकरच मार्ग खुला केला जाणार आहे. यवतमाळमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यानं संतप्त ग्रामस्थांनी वीज कर्मचाऱ्याला बांधून मारहाण केली. बाभुळगाव उपविभागातील घारफळ उपकेंद्रात हा प्रकार घडला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. ठाण्याच्या शहापूरमधील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर वेळेवर येत नसल्यानं रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर आठवड्यातून एक दिवसच उपलब्ध असतात, मात्र एकही डॉक्टर विभागात वेळेवर येत नाही. त्यामुळे रुग्णांना तासन तास वाट पाहावं लागतंय. वाशिमच्या मंगरुळपीर शहरात शनी मंदिराजवळ असलेल्या गोदामाला भीषण आग लागली होती. या गोदामात शालेय पोषण आहार असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे आग मुद्दामहून लावल्याचा अंदाज वर्तवला जातोय. बीडमध्ये केज तालुक्यातील नांदूर घाटात 2 गटात हाणामारी झाली आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानं 2 गट आपापसात भिडले. यावेळी एकमेकांवर दगडफेकही करण्यात आली. याच प्रकरणी केज पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालाय.
युरोपच्या क्रोएशियामध्ये तब्बल 22 बोटींना भीषण आग लागली. नदीकिनारी उभ्या असलेल्या बोटींना आग लागल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. आग लागताच इतर बोटींना वेगळं करण्यात आलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान काही तासातच ही आग विझवण्यात यश आलं. अभिनेता कार्तिक आर्यनच्या चंदू चॅम्पियन या सिनेमाचा फर्स्ट लुक समोर आलाय. सिनेमात कार्तिक आर्यन एका खेळाडूच्या भूमिकेत दिसणार आहे. हा सिनेमा भारताचे पहिले पॅरालिम्पिक गोल्ड मेडलिस्ट मुरलीकांत पेटकर यांच्या जीवनावर आधारित आहे. 14 जूनला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.